हां, रेडी.
नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर लोकनिर्माण प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेचा आज वर्धापन दिन आहे. लोकनिर्माण प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळकृष्ण कासार सर अ, आणि त्यांचे सर्व सहकारी, लोकनिर्माण साप्ताहिकाच्या माध्यमातून तयार झालेलं लोकनिर्माण प्रतिष्ठान संपूर्ण कोकणात, संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करण्याचा अ, उद्देश अ, ठेवून स्थापन झालेला आहे. अ, जे समाजातले अ, गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना उपयोगी असं काम या प्रतिष्ठान मा- माध्यमात करण्याचा अ, उद्देश निश्चित करण्यात आलेला आहे. चिपळूणमधला दसपटी विभाग असेल, खुद्द चिपळूण शहर असेल, संगमेश्वर तालुका असेल, रत्नागिरी जिल्ह्यातल्या या प्रमुख तालुक्यांमध्ये अ, लोकनिर्माण प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांमध्ये, कधी आरोग्य विषयामध्ये, कधी सांस्कृतिक विभागामध्ये, कधी सामाजिक विभागामध्ये, कधी क्रीडा क्षेत्रामध्ये काम करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीत लोकनिर्माण प्रतिष्ठानच्या मार्फत झालेली कामं बघता निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये याहीपेक्षा जास्त पद्धतीने सामाजिक काम करून लोकनिर्माण प्रतिष्ठान एक प्रमुख संस्था सामाजिक कामातली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होईल असा अ, मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार. लोकनिर्माण प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष म्हणून बाळकृष्ण कासार आज आज या लोकनिर्माण वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त जे उपस्थित राहिलेले लोकनिर्माण प्रतिष्ठानचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी आणि सभासद यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि आज आपण आजच्या या सर्वसाधारण सभेमध्ये काही महत्त्वाचे विषय घेण्यात आलेले आहेत. त्या विषयामध्ये महत्त्वाचं म्हणजे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे या चालू वर्षामध्ये. दुसरं म्हणजे एक जागा, एक संस्थेला जागा असावी आणि जागेची एक जवळजवळ फायनल झालेली आहे, तर ती जागा लवकरात लवकर मिळण्याचे प्रयत्न आहेत. ते प्रयत्न आपल्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेले आहेत. जर ताबडतोब सुरुवात सुरुवात जर झाली लवकरच तर आम्हाला ते हात हातात इतर का जे कार्यक्रम आहेत त्या जागेवर करणं जे योजना योजलेले आहेत ते ताबडतोब अंमलबजावणीसाठी आम्ही उपाययोजना करणार. तसेच आता या संस्थेला दुसरं वर्ष चालू आहे. दुसऱ्या स दुसऱ्या वर्षाचा पण आपल्याला आता ऑडिट चालू करा चालू झालेलं आहे. हे ऑडिट झाल्यानंतर आपले स संस्थेला इतर ठिकाणाहून आपल्याला काही देणग्या, निधी ज्या उत्पन्न होतील ते आपल्याला मिळणार आहेत. तसेच जे कार्यकर्ते तयार करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यातून आज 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 पूर्ण देशातून आपला दे देशातून या संस्थेची निर्मिती केलेली आहे, स्थापना केलेली आहे. नीती आयोगाकडून आपल्याला सर्टिफिकेट मिळालेले आहे आणि आपल्याला एच डी एफ सी बँकेची बँकेकडून आज आपल्याला अकाउंट मिळालेलं आहे, करंट अकाउंट मिळालेलं आहे. ते पण मी आता त्या त्या जे महत्त्वाचं आहे त्यात विषय मांडत नाही ते. आणि ह्या अकाउंटमध्ये मग इतर ज्या जिल्ह्यातून जे काय स मेंबर स्थापन करणार, कार्यकर्ते करणार आहोत, त्या कार्यकर्त्याच्या माय माध्यमातून आपण एक एक हजार एकशे वीस रुपयाची फी ठेवले लावलेले म सभासद फी म्हणून ते आपण प्रत्येक सभासदाकडून आपण ती वसूल करणं जमा करणार आहोत आणि त्या जमेच्या माध्यमातून आपल्याला जे इतर कार्य कामं आहेत ती त्या माध्यमातून आपण करणार आहोत. धन्यवाद.
मागे मागे.